नमस्कार मंडळी, चला आज आपण अगदी जुन्या आठवणींमध्ये जाऊया. बालपणीच्या आठवणीतील मलाईदार गारेगार ठेल्यावरची कुल्फी खाऊयात. रेसिपी अगदी साधी सोपी आणि नेहमीप्रमाणेच भरपूर साऱ्या टिप्सने परिपूर्ण असल्यामुळे आत्ता Shri Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा आणि चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. त्याकरिता एक जाडबुडाची स्टीलची कढाई मी गॅसवर ठेवली आहे. आता यामध्ये टाकतेय 1 लिटर म्हशीचं दूध. म्हशीचं दूध नसेल, गाईचं दूध वापरलं तरी देखील चालेल. आता हे दूध आपल्याला छान असं निम्म होईपर्यंत आटवून घ्यायचंय. हे दूध आटतंय तोपर्यंत जर तुम्हाला बाकी काही कामे असेल ती केली तरी देखील चालणार आहे. फक्त दुधाला उकळी आली किंवा साय आली की लगेचच ते आपल्याला व्यवस्थित मिक्स करून द्यायचंय. आता आपलं दूध आटतंय तोपर्यंत मी रात्रभर भिजवून घेतलेले ड्रायफ्रूट्स छान असे सोलून घेतेय. तर यातील फक्त आपल्याला पिस्ता आणि बदामाचेच साल जे आहे ते काढून टाकायचे आहेत. तर 5 ते 6 बदाम, 5 ते 6 काजू आणि 5 ते 6 पिस्ता मी रात्रभर पाण्यामध्ये भिजवून घेतलेले होते. यामुळे यातील उष्णता पूर्णतः निघून जाते आणि हे आपल्याला शरीराला थंडावा देतात. आता याची आपल्याला एक प्युरी बनवून घ्यायची आहे. सोबतच मी यामध्ये मिल्क पावडर वापरणार नाहीये, त्याऐवजी वापरतेय 5 पार्लेजी बिस्किट. यामुळे आपल्या मिश्रणाला घट्टसरपणा पटकन येईल. सोबतच पाव कप दूध टाकलंय. आता हे मी मिक्सरला फिरवून घेते. एवढ्या वेळामध्ये आपलं दूध देखील छान असं आटलेलं आहे, निम्म झालेलं आहे. आता यामध्ये मगाशी तयार करून घेतलेली ही पेस्ट टाकूयात आणि छान असं पटापट मिक्स करून घेऊयात. बिस्किट तर प्रत्येकाच्या घरात असतात, त्यामुळे आपल्याला कुल्फी बनवणं खूपच सोपं पडणार आहे. आता कुल्फीला गोड चव येण्याकरिता पाव कप साखर आणि 5 ते 6 केशर काड्या टाकलेल्या आहेत, पण या टाकणं पूर्णतः ऑप्शनल आहे, फक्त याला रंग छान यावा म्हणून या टाकल्यात. तर बघा जरा वेळातच आपलं मिश्रण अशा पद्धतीचं तयार होतं. हे मिश्रण इतपतच घट्टसर बनवायचे, जास्तही घट्टसर बनवू नका, कारण हे थंड झालं की आणखी जास्त घट्ट होईल. तर बघा थंड झाल्यानंतर आपलं हे मिश्रण अशा स्वरूपाचं तयार होतं. पण या ठिकाणी एक टिप्स लक्षात ठेवायची आहे, हे मिश्रण थंड करत असताना मध्ये मध्ये हलवत राहायचंय, नाहीतर मग यामध्ये देखील गाठी तयार होतात किंवा यावर मलाई जमा होते. आता लगेचच आपण ही कुल्फी सेट करायला ठेवूयात. त्याकरिता मी अशा पद्धतीचे मोल्ड घेतलेले आहेत. जर तुमच्याकडे अशा पद्धतीचे मोल्ड नसेल तर तुम्ही घरातील कोणतेही छोट्याशा वाट्या किंवा मग यूज अँड थ्रोचे चहाचे कपही वापरू शकता. आता यामध्ये हे मिश्रण टाकूयात. तर बघा हे मोल्ड आपल्याला जास्तही गच्च भरवायचे नाहीये, अगदी थोडीशी जागा रिकामी ठेवायची आहे, कारण हे मिश्रण जमा झालं की आणखी जास्त थोडंसं फुलतं.
आता या मोल्डला झाकण लावूयात. जर तुमच्याकडे झाकण नसेल तर एखाद्या पेपरने हे बंद करायचे, म्हणजे यामध्ये बर्फ जमा होणार नाही. झाकण लावल्यानंतर यामध्ये टूथपिकही खोचून घेऊयात. टूथपिक नसेल तर तुम्ही चमचे देखील उलट्या साईडने म्हणजेच दांड्याच्या साईडने खोचू शकता. तर बघा, या ठिकाणी आपलं कुल्फीचं मोल्ड तयार झालेलं आहे. लगेचच ही कुल्फी 7 ते 8 तास किंवा रात्रभरकरिता फ्रीझरमध्ये ज्या ठिकाणी बर्फ जमा होतो त्या ठिकाणी सेट होण्याकरिता ठेवून देऊयात. फ्रीझरची स्पीड हाय करायची आहे, म्हणजे कुल्फी छान अशी सेट होते. आता दुसऱ्या दिवशी कुल्फीचा मोल्ड मी फ्रीझरमधून बाहेर काढलेला आहे. आपली कुल्फी बघा अगदी छान अशी सेट झालेली आहे, अजिबात बर्फ देखील जमा झालेला नाहीये. आता हा मोल्ड हातांवर थोडासा रब करायचा आहे किंवा थंड पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा आहे आणि लगेचच ही कुल्फी बाहेर काढायची आहे. तर बघा, आपल्या कुल्फीला अगदी छान असं दाणेदार टेक्स्चर आलेलं आहे, अगदी जबरदस्त आणि परफेक्ट रंग आलेला आहे, परफेक्ट सेट देखील झालेली आहे. सेम पद्धतीने संपूर्णच कुल्फ्या डिमोल्ड करून घेते. तयार झालेली कुल्फी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपीज बघण्याकरिता Shri Kitchen चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूयात तुमच्याच आवडत्या छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्हाला नेक्स्ट कोणती रेसिपी बघायला आवडेल ते देखील कमेंट्स करून नक्की कळवा. Bye bye.